राम राम मंडळी, मी सविता पाटील. तर देखा आज शे घटस्थापना चौथा दिवस आणि चौथा दिवसले देखा मी आता झेंडूसना फुलेसनी माळ बनायले आज. आणि सकाळीच ना वाजेला सात आणि इकडे देखा घट पावी मस्त गवले, देखा कसा कोंब फुटनात मस्त, एकच नंबर कोंब फुटेल शेतस. आणि मी देखा अशी मांडणी करेल होती घटस्थापनानी. तर म्हटलं चला ते सात वाजणार देवपूजा ते करी लिहू. इकडे देखा मी दगडी दिवा ठेवचे, अर्धा किलो तेल बसस त्यानमा, असा मोठा दिवा आहे मस्त दगडना दिवा. आता मी पहिले पूजा करीलस, रोज सकाळ संध्याकाळ अशी पूजा करस मी. आता नऊ दिवस अशीच पूजा करावं लागे, सकाळ संध्याकाळ. देव तर काही धुता येतच नाहीत, पण मग घटनी पूजा करावंच लागस. तर त्या इकडे मी कुकू, हळद, गुलाल, तांदूळ, शेंदूर असं लिहिले. तर देखा ते नमस्कार करील्यास. नऊ दिवस भलता भारी वाटस नवरात्राना नऊ दिवस. आणि इकडे आता मी धूप लावस, कारण मी रोज धूपच लावस देवघरमा, अगरबत्तीने लावस मी. मला धूपच आवडस, कारण धूप न जसं जसं धुक्कळ घरमा वस तसं तसं प्रसन्न वाटस घरमा मस्त, एकच नंबर वाटस, असा आनंद भेटस. तर मी वल्ला धूप वापरस. आणि आता मी जी माळ करेल झेंडूसना फुलेसनी माळ, ती माळ आता चढाई देस. आज चौथा दिवसनी चौथी माळ शे. तर मी माळ पहिलेच करी ठेवली होती. आता आज चौथी माळ शे, तर आता घटले माळ चढाई देस. तर देखील कितलं प्रसन्न वाटी राहणं मस्त. तर आज ना व्हिडिओ तुमले कसा वाटणार मला कमेंट बॉक्समा नक्कीच सांगजात. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मला लवकरच भेटू आपण, तोपर्यंत राम राम.